नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेड येथील दुर्गरत्न रसाळगडावर सागवानी तोफगाड्यांचा दुर्गार्पण सोहळा संपन्न. नववर्षाच्या आधी पोलिसांची मोठी कारवाई. रायगडमध्ये 1500 किलो स्फोटकांचा साठा जप्त. खेड तालुक्यातील खाडीपट्ट्यातील दोन ठिकाणी रस्ता खचला. अपघात झाल्यास बांधकाम विभाग राहणार जबाबदार, ग्रामस्थांची संतप्त प्रतिक्रिया. आणि 2 ते 7 जानेवारी दरम्यान खेडमध्ये लायन्स फेस्टिवलचं आयोजन. लायन फेस्टिवल दरम्यान गौतमी पाटील 5 जानेवारी रोजी खेडमध्ये दाखल होणार. पाहूया सविस्तर वृत्त. दुर्गरत्न आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील किल्ले रसाळगडावरती सह्याद्री प्रतिष्ठान खेड तालुक्याच्या वतीनं आज दुर्लक्षित असलेल्या तोफांना सागवानी तोफगाडे बनवून ते दुर्गार्पण करण्यात आले. आज रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी किल्ले रसाळगडावरती स्वराज्याचे तोफगडा हा नेत्रदीपक सोहळा साजरा करण्यात आलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि संपूर्ण राज्यभरात असणाऱ्या गडकिल्ल्यांपैकी रत्नदुर्ग म्हणून आणि तोफांचे कोठार तसेच सह्याद्रीच्या टोकावर असणारा खेडमधील किल्ले रसाळगड या गडकिल्ल्यावर दुर्लक्षित असलेल्या आणि दरीत कोसळलेल्या तोफांना सह्याद्री प्रतिष्ठान खेडच्या वतीने सुरक्षित गडावर आणण्यात आलं होतं. सह्याद्री प्रतिष्ठान खेडच्या वतीने अस्ताव्यस्त आणि इतरत्र गडावर पसरलेल्या तोफांना एकत्र करून त्यांना तोफगाडे बसवण्यात आले. अगदी मोठमोठ्या तोफांना देखील गडावर सुसज्ज पद्धतीने तोफगाड्यांवरती विराजमान करण्यात आलं. गेल्या वर्षी सह्याद्री प्रतिष्ठान खेडच्या माध्यमातून दुर्लक्षित ठिकाणी पडलेल्या तोफांना गडावरती आणण्यात आलं. किल्ले रसाळगडावरील राजवाड्याच्या समोर आणि वाघजाई देवी मंदिराच्या समोर ठेवण्यात आलेल्या तोफांना सागवानी तोफगाडा बनवण्यात आला आणि आज या सागवानी स्वराज्याच्या तोफगाड्यांना दुर्गार्पण करण्यात आले. या सागवानी तोफगाड्यांवरती तोफ विराजमान करण्यात आली. यावेळी हा सोहळा पाहताना अनेकांचा उत्साह संचारला होता. एका बालशाहिरानं पोवाडा सादर करून नंतर तोफगाड्यांचा दुर्गार्पण सोहळा संपन्न झाला. त्यानंतर तोफ वाजवून छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा जय घोषणा देऊन बेलभंडारा उधळण्यात आला. आज गडरत्न किल्ले रसाळगडावर स्वराज्याचे तोफगाडे दुर्गार्पण हा नेत्रदीपक अविस्मरणीय सोहळा साजरा झाला.
लावणं ही सोपी गोष्ट नाही, कारण तरुण वर्ग आज सध्याच्या काळामध्ये अत्यंत भरकटलेला आहे आणि या भरकटलेल्या तरुणांना एक शिवभक्ताची ओढ लावणं हे आपल्या जे मार्गदर्शक आहेत, मी खरोखर तुमचे सर्व जे गुरुवर्य आहेत त्यांचं मी कौतुक करतो की आपण या तरुण वयामध्ये अतिशय चांगलं काम करतात. हा आपला आपण या रसाळगडच्या पावनभूमीमध्ये जोरा वाघजाई देवीच्या या ठिकाणी अत्यंत पुरातन मंदिर आहे आणि अशा पावनभूमीमध्ये आपण या ठिकाणी बसलेलो आहोत. हा रसाळगड किल्ला तसा आता दुर्लक्षित होता, परंतु या सह्याद्री प्रतिष्ठान संस्थेने अनेक मोहिमा या ठिकाणी राबवलेल्या आहेत आणि या गडाचं संवर्धन करण्यामध्ये आपलाही सिंहाचा वाटा आहे. बऱ्याच या ठिकाणी गैरसुविधा आहेत, अजूनही आहेत.
सह्याद्री प्रतिष्ठान खेड तालुक्याच्या वतीनं रसाळगडावरील दोन तोफा ज्या जमिनीवर होत्या त्यांना या ठिकाणी तोफगाडे बसवून आज दुर्गार्पण सोहळा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ज्या दोन तोफांचा दुर्गार्पण सोहळा केला किंवा ज्या दोन तोफा तोफगाड्यावर बसवलेल्या आहेत ते जवळपास गेल्या वर्षी दरीमध्ये पडल्या होत्या आणि त्या दोन तोफा खेड विभागानं अथक प्रयत्नातनं त्या बाहेर काढल्या आणि आज त्या तोफांना या ठिकाणी तोफगाडे बसवलेले आहेत. यासाठी राज्य पुरातत्व विभागानं सुद्धा सह्याद्री प्रतिष्ठान खेड विभागाला तशी परवानगी दिली होती आणि गडावरती एकूण तशा आता ह्या स्टेजला 19 तोफा आहेत, त्यापैकी दोन तोफांना तोफगाडे आपण सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने लावण्यात आलेले आहेत आणि उर्वरित तोफांना लोखंडी तोफगाडे हे पुरातत्व विभागाच्या वतीने लावण्यात आलेले आहेत. एकंदरच रसाळगड किल्ला हा राज्य पुरातत्व खात्याच्या संरक्षित स्मारकामध्ये येत असल्यानं या ठिकाणी बऱ्यापैकी पुरातत्व विभागाच्या वतीनं काम सुरू आहे. परंतु सह्याद्री प्रतिष्ठान असेल किंवा रत्नागिरी जिल्ह्यातील इतर गडप्रेमी संस्था असेल त्यासुद्धा आपापल्या परीनं या गडाचं संवर्धनासाठी प्रयत्न करत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब की जय, भारत माता की जय.
माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस ठाण्याच्या पोलिसांकडून 23 डिसेंबर रोजी जप्त केलेली स्फोटके यांच्या बाबतीत रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी माणगाव पोलीस ठाणे येथे पत्रकार परिषद घेतली. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कारवाई करून या गुन्ह्यात एकूण 3 आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये विक्रम जाट, विठ्ठल राठोड, राजेश यादव यांसह एक पिकअप टेम्पो पोलिसांनी ताब्यात घेतलाय. माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश आसवर यांच्या पथकाने माणगाव निजामपूर रोडवरती कारवाई केली होती. यामध्ये इलेक्ट्रिक डिटोनेटर, पांढरा रंगाचा बोलेरो कंपनीचा टेम्पो तसेच जिलेटिन कांड्याचे 50 बॉक्स असा एकूण 12,58,000 800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पत्रकार परिषदेतून देण्यात आली. तसेच पाली व पेणमधून 2 आरोपी यांना अटक करून आरोपित अनुक्रमे 1 याच्याकडे 159 किलो वजनाचे व अनुक्रमांक 2 याच्याकडे 180 किलो वजनाचे एकूण असे 1559 किलो वजनाचे जिलेटिन व 14.40 बॉक्स डेटोनेटर एकूण किलो 350 ते 400 किलो वजनाचे अशी स्फोटके हस्तगत करण्यात आलेली आहेत. माणगाव पोलीस ठाणे येथे भादवी सकलम 286 34 सह बारी पदार्थ अधिनियम 1984 कलम 1 क प्रमाणे गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे.
त्यामध्ये हे बघा की हे जे स्फोटक आहेत इथं नंतर द्या. तर ती ही जी स्फोटकं आहेत त्यांच्याकडे कोणतेही डॉक्युमेंट्स मिळून आलेले नाहीत आणि ज्यांना पुढे त्यांनी डिलिव्हर केलेलं आहे त्यांच्याकडे ठेवण्याचा किंवा ते वापरण्याचा परवाना नाही. त्यामुळेच आपण माणगाव पोलीस ठाण्यामध्ये ही केस नोंद केलेली आहे. भारतीय स्फोटक कायद्यानुसार हा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि 3 लोकांना आम्ही अरेस्ट केलेला आहे. आणि इन्व्हेस्टिगेशनचा भागच तो असणार आहे की इथे या कंपनीकडून आतापर्यंत किती लोकांना हे स्फोटकं जी आहेत ही देण्यात आलेली आहेत किंवा वाटण्यात आलेली आहेत, तर त्याचा शोध आम्ही घेत आहोत.
रायगड जिल्ह्यातील चौक येथे मुंबई येथील राहणारी 76 वर्ष असलेली वृद्ध महिला रजनी कासकर यांचं अपहरण करण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचं तिच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. परिसरामध्ये असलेल्या धरणी गावातील ही घटना घडली असून गावातील real estate agent Suresh Gharat यांनी या महिलेला मागील 7 दिवसांपासून आपल्या घरात ठेवलेला असल्याचा आरोप कुटुंबियांनी केलेला आहे. रजनी कासकर यांची कर्जत येथील एका भागामध्ये काही जमीन असून ती जमीन विकण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करीत होते. महिलेचे नातेवाईक धरणी येथे गेले असता त्यांना घरत त्यांच्या कुटुंबियांनी दमदाटी करण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. घटनास्थळी पोलीस दाखल होऊन पोलिसांनी सदर महिलेसह सर्वांना पोलीस चौकीत घेऊन महिलेला जबाब घेऊन महिलेच्या तिच्या नातेवाईकांकडे स्वाधीन केलंय. या 76 वर्षीय महिलेची कर्जत परिसरात असलेली जमीन ही तिच्या एकट्याच्या नावे आहे. त्यामुळे कर्जत परिसरातील काही दलालांचा यावर डोळे असल्याची बाब सध्या समोर आली आहे. खेड तालुक्यातील खाडीपट्टा विभागात जाणाऱ्या खेड बहिरवली मार्गावरती कोरेगाव गावडेवाडी तसंच मुमके सुतारवाडी या दोन ठिकाणी मुख्य मार्ग खचला असून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात मुंबई गावचे प्रतिष्ठित नागरिक अकबरभाई दुदुके यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपअभियंता यांना तक्रार केली असून याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी अकबरभाई दुदुके यांनी केलेली आहे. जर या ठिकाणी अपघात झाला तर त्याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग असेल असंही ते म्हणालेले आहेत.
मी सकाळी 10 वाजता खेड्यात गेलो. जात्यावेळी मी बघितलं रस्ता कसला. मी गाडी थांबवून पूर्ण त्याची पाहणी केली आणि मी जटाल मॅडम जे PWDच्या आहेत त्यांना मी फोन केलं आणि मी आत्ता सुमारे 4:30 4:45 वाजता परत आलो. त्यावेळेला परिस्थिती बघितली. मी त्यांना सकाळी सांगितलं होतं की तुम्ही किमान दगड लावून घ्या तिथं, तर उद्या अपघात होण्याचे संभव आहे इथं. मी आता 4:30 वाजता आल्यानंतर पुन्हा तीच परिस्थिती बघितली. बघितल्यानंतर पुन्हा जटाल मॅडमला फोन केलं. मॅडम मला उत्तर देत आहेत असं लवकर एवढ्या लवकर होणार नाही. माझं म्हणणं असं आहे की उद्या तुम्ही एखाद्याचा जीव गेल्याच्या नंतर किंवा अपघात झाल्याच्या नंतर तुम्ही येऊन त्याची पाहणी करणार काय? आणि आत्ता त्यांचे जेई आलेले आहेत जे स्वतः तिथं आपल्या हाताने उचलून दगड लावत आहे, तुम्ही बघितलं. माझी विनंती आहे जटाल मॅडमकडं की पूर्ण खाडीपट्ट्याच्या रस्त्याची पाहणी करून अनेक ठिकाणी अशा भेगा गेलेल्या आहेत, वेळेत त्याचा मार्ग काढा, अन्यथा उद्या अपघात होईल आणि लोकांचे जीव जातील.
कुठे कुठे भेगा गेल्यात आणि हे कुठल्या ठिकाणी घडले?
हा कोरेगाव आणि गावडेवाडीच्या मधल्या भागात आहे. मुमक्याच्या पुढे गेल्याच्या नंतर मुमका सुतारवाडीच्या मध्ये सुद्धा बऱ्याचशा अडचणी आहेत, जिथं रस्ता कमी आहे. आम्ही अनेक वेळा मागणी केलेली आहे रस्त्याच्या रुंदीकरणासाठी किंवा रिटर्निंग वॉल बांधण्यासाठी, पण अजिबात त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथील कळमट ग्रामपंचायत येथे विकसित भारत संकल्प यात्रेअंतर्गत कल्याणकारी योजनांची माहिती देणारा विकास रथ आला होता. त्यावेळी अधिकाऱ्यांशी शासकीय योजनांची माहिती दिली. या दरम्यान उबाठा शिवसेनेचे कलमठ विभाग प्रमुख अनुप वारंग, ग्रामपंचायत सदस्य सचिन खोसरे, धीरज मेस्त्री आदींनी संबंधित अधिकाऱ्यांना योजना भारत सरकारच्या आहेत, मग मोदी सरकारचे जाहिरात फलक का लावले अशी विचारणा केली. यावेळी कळमट सरपंच संदीप मेस्त्री यांनी मोदी सरकारच्याच योजना आहेत, जनतेला त्याचा लाभ मिळत आहे, तुमच्या काही तक्रारी असल्यास गटविकास अधिकाऱ्यांना विचारा असं सांगितलंय. त्यावेळी शिवसैनिकांनी पुन्हा मोदी सरकार या शब्दावरती आक्षेप घेत भारत सरकार म्हणा असं सांगितलंय. यावेळी काही वेळ सरपंच आणि कार्यकर्त्यांमध्ये वाद देखील झालाय.
कलमठ ग्रामपंचायतमध्ये आज विकसित भारत यात्रा, संकल्प विकसित भारत यात्रा आलेली होती. तेव्हा शासकीय अधिकारी सर्वांनी चांगली माहिती दिली योजनांची. प्रत्येकाने लाभार्थ्यांनी सुद्धा आपलं मत मांडलं. जो अधिकारी असून दे किंवा लाभार्थी असून दे, प्रत्येकाने भारत सरकारच्या योजना म्हणूनच उल्लेख केला. त्याच्यावर आम्ही फक्त असं म्हटलं आलेल्या अधिकाऱ्यांना की बाबा, ह्या सगळ्या योजना भारत सरकारच्या असतील तर ह्या गाडीवर ॲडव्हर्टाईज करताना जो काही जाहिरातबाजी केली आहे मोदी सरकार म्हणून, ती चुकीची आहे, ती तुम्ही भारत सरकार म्हणून करावी अशी आम्ही विनंती केली. तेव्हा अधिकाऱ्यांना आम्ही काही प्रश्न विचारले तेव्हा अधिकारी बोलत नव्हते. त्याच्यानंतर आमचे कलमठ गावचे सरपंच यांनी तो माईक बंद केला, म्हणजे बोलायला दिलं नाही आणि त्या अधिकाऱ्यांनी काही उत्तरं दिली नाही.
मग त्यावेळी तुम्ही काय केलं?
नाही, आम्ही अधिकाऱ्यांनीच उत्तरं द्यावी म्हणून ठाम राहिलो, पण अधिकारी शेवटपर्यंत काही बोललेच नाही. मग आमची अपेक्षा अशी आहे की ज्या गाडी रथासोबत जर अधिकारी पाठवत असतील शासन, तर त्यांनी लोकांच्या म्हणणं, मी रहिवासी, मी ग्रामपंचायत सदस्य जरी असलो तरी एक कलमठचा रहिवासी म्हणून मी काही प्रश्न उपस्थित केलेले होते, त्याची उत्तरं देणं ते बांधील होते, पण त्यांनी ते दिलेले नाही. या गोष्टीवर आमचा आक्षेप आहे.
आहे. तुम्हाला जर तक्रार करायची असेल तर BDOकडे करा, CEOकडे करा किंवा तुमचे खासदार आहेत त्या खासदारांमार्फत तुम्ही राष्ट्रपतीकडे तक्रार करू शकता की बाबा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर स्वतःच्या नावाने योजना राबवत आहेत म्हणून. मी त्यांना म्हणालो की uddhav thackeray मुख्यमंत्री होते त्यावेळी तुम्ही ठाकरे सरकार म्हणत होता, बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने आरोग्याची योजना आली, राजीव गांधींच्या नावाने आरोग्याची योजना आली, त्यावेळी तुम्ही झोपला होता का, असं देखील मी त्यांना प्रश्न विचारला. आणि त्यानंतर गावातील लाभार्थ्यांनीच प्रश्नाचा भडीमार आंदोलनकर्त्यांमध्ये केल्यानंतर आंदोलक या ठिकाणावरून पसार झालेले आहेत.
केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती देताना त्या योजनेसाठी पात्र लाभार्थींना तात्काळ लाभ देणारी व या योजनांबाबत जनजागृती करणारी विकसित भारत संकल्प यात्रा आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यात आली. यावेळी खेड नगरपालिकेच्या वतीनं या यात्रेचं स्वागत करण्यात आलंय. खेड शहरातील तीनबत्ती नाका येथे या ठिकाणी आज सकाळी 10:30 वाजता विकसित भारत संकल्प यात्रा रथाचं आगमन झालं. या यात्रेला खेडवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी अनेक शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते. केंद्र शासनाच्या अनेक योजनांची माहिती लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचावी, लोकांच्या मनातील योजनांबाबतच्या शंकांचं निरसन व्हावे आणि योजनांच्या पात्रतेविषयी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करता यावी या संदर्भात माहिती देण्यासाठी शासनाने विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन केलेलं आहे. संसदपटू आणि kokan सुपुत्र स्वर्गवासी बॅरिस्टर नाथ पै यांच्या नावाने चिपी येथे सुरू झालेल्या विमानतळाचा साधारण 5 वर्ष पूर्ण होतील. मात्र राजकीय नेत्यांची अनास्था व श्रेयवादाचं राजकारण यामुळे चिपी मुंबई विमानसेवा कायमच वादाच्या भोवऱ्यात सापडले. जळगाव व नाशिकपेक्षाही मोठी धावपट्टी असताना अनेकदा विमानसेवा खंडित होते. मात्र वर्षभरापूर्वी मोपा येथे मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू झाल्याने प्रवाशांना एक चांगली सुविधा उपलब्ध झाली. मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे सुरू झालेले बॅरिस्टर नाथ पै विमानतळ आणखीनच दुर्लक्षित राहणार होतं. अशावेळी फ्लाय 91 या कंपनीने पुढाकार घेऊन चिपी येथून काही महत्त्वाच्या शहरात विमानसेवा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. कंपनीचे अधिकारी आशुतोष चिटणीस, नैमिष जोशी आदींनी कुडाळ MIDC rest house येथे MIDC industries association व्यापारी महासंघाचे पदाधिकारी व उद्योजकांची मीटिंग घेऊन ही कंपनी चिपी विमानतळावरून सुरू करत असलेल्या विमानसेवेची माहिती दिली आहे.
सध्या कोकणात हिवाळा सुरू झालाय, त्यामुळे अनेक ठिकाणी दाट धुके पाहायला मिळत आहे. सिंधुदुर्गात मुंबई गोवा महामार्गावरती आज सकाळी दाट धुके पडले असून यामुळे बागायतदार वर्गाची चिंता वाढण्याची शक्यता आहे. सध्या काजू, आंबा झाडांवरती बऱ्यापैकी मोहर आला असून यामुळे धुक्याचा परिणाम या पिकांवरती होऊ शकतो. तर काही भागात या पिकांना फळधारणा सुद्धा झालेली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरती दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात प्रचंड वाहतूक कोंडी झाली असून आजही 7 ते 8 किलोमीटरपर्यंत वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. सलग 3-4 दिवस सुट्ट्या असल्याने पर्यटक पुणे आणि लोणावळ्याकडे मोठ्या प्रमाणात बाहेर पडले असल्याने कालपासूनच मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या 7 ते 8 किलोमीटरपर्यंतच्या रांगा लागल्यात. तर काही वाहने एक्सप्रेसवरून इन्साबा फाटा येथे बाहेर येऊन जुन्या बोरघाटातून जात असल्याने त्याही घाटात कालपासून वाहतूक कोंडी झालेली आहे. कालपासून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याने रस्त्यात बऱ्याच वाहनांचे इंजिन गरम होऊन गाड्या बंद पडलेल्या आहेत. आज दुसऱ्या दिवशी एक्सप्रेसवेवरील अमृतांजन ब्रिजपासून 7 ते 8 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. याचा नाहक त्रास वाहन चालक आणि पर्यटकांना मात्र होतोय. खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते रायगड जिल्ह्यातील रोहा येथील वरसे ग्रामपंचायतमधील वरसे ते निवी या गावांना जोडणारा सुमारे 25 लाख रुपयाच्या रस्त्याचं लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस विजयराव मोरे तसेच रोहा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष विनोद भाऊ पाशीलकर हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सरपंच नरेश पाटील, उपसरपंच शांतिशील तांबे, सदस्य अमित मोहिते आदी उपस्थित होते. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी येत्या 4 ते 5 दिवसांमध्ये जलजीवनचं काम सुरू होण्याचा पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवू असं आश्वासित देखील केलंय.
ग्रामपंचायतीचे नेते मंडळी बघतील, त्यांच्या अखत्यारी जे येईल ते ते करतील आणि त्यांनी एखादी गोष्ट त्याच्या बाबतीमध्ये माझ्याकडनं हस्तक्षेप करायला सांगितले तर मी नक्कीच त्या बाबतीमध्ये प्रयत्नशील आहे. मला आजच माहिती झाली, मी ताबडतोब जिल्हा परिषदचे CO आणि कार्यकारी अभियंता यांच्याशी संपर्क करतो आणि 4-5 दिवसामध्ये काम सुरू होईल या बाबतीमध्ये दक्षता घेतली जाईल.
आत्ताच्या पुरवणी अर्थसंकल्पांमधून रायगड रोहा तालुक्याला सुमारे 120 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याची माहिती खासदार सुनील तटकरे यांनी दिलेली आहे. रोहा येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी पुढील काळात होणाऱ्या विकास कामाची माहिती देखील त्यांनी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिले. तसेच खासदार सुनील तटकरे यांनी विकास कामांचा आढावा घेत विविध ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन भेट देखील घेतली.
संबंध राज्यातला उत्तम पद्धतीचं नाट्यगृह CD Deshmukh यांच्या नावाने उभारण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो.
मुंबईमध्ये सुद्धा अत्याधुनिक पद्धतीची नाट्यगृह आहेत, त्याहीपेक्षा एक उत्तम पैचा अंतर्गत सजावटीसह आणि उत्तम पैचं जे आपला स्टेज आहे, स्टेजची लांबी रुंदीसुद्धा मोठी करून मोठमोठे सामूहिक कार्यक्रमसुद्धा याच्यामध्ये कसे करता येतील याची पूर्णपणाची व्यवस्था याच्यामध्ये आहे. अत्याधुनिक पद्धतीची साऊंड व्यवस्था, चांगला अकॉस्टिक, सगळ्या चांगल्या सिटिंग चेअर्स, हे अंतर्गत सजावट अतिशय उत्तम पद्धती त्या ठिकाणी नियोजित केलेली आहे. कॅफेटेरिया असणार आहे. त्याचबरोबर CD Deshmukh memorial hall हा सुद्धा याच ठिकाणी असून पूर्वी जे काही त्या ठिकाणी साहित्य आणलेलं होतं त्याची पुनर्स्थापना त्या ठिकाणी करत अधिक काय आणता येईल याचा प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये होईल. अपेक्षा अशी आहे की 31 मार्च 2024 पर्यंत हे काम पूर्ण करण्याचं नियोजित आहे.
Lions Club of Khed City यांच्या वतीनं लायन फेस्टिवल 2024चं आयोजन दिनांक 2 जानेवारी ते 7 जानेवारी रोजी महाडनाका गोळीबार मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. या फेस्टिवलमधून होणारा फंड राईज डायलिसिस सेंटरसाठी वापरण्यात येणार आहे. या लायन्स फेस्टिवलला विविध क्षेत्रातील मान्यवर, सिने अभिनेते अभिनेत्री यांची उपस्थिती राहणार असून दिनांक 5 जानेवारी रोजी महाराष्ट्राची नृत्यांगना गौतमी पाटील ही देखील विशेष उपस्थित राहणार आहे. तर या लायन्स फेस्टिवलला साऱ्यांनी भेट देण्याचं आवाहन लायन्स क्लबच्या पत्रकार परिषदेमध्ये लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे यांनी केलंय. यावेळी त्यांच्या समवेत project chairman Pankaj Shah, Shailesh Dhariya, doctor Vikrant Patil, Omkar Gonkar, Rakesh Jain, Ninad Gandhi, Vinod More व सर्व लायन्स मेंबर यावेळेला उपस्थित होते.
लायन्स फेस्टिवल 2024 पहिल्यांदाच लायन्स क्लब खेड सिटीतर्फे आम्ही आयोजित करतो आहे. विविध क्षेत्रामध्ये ज्या काही आमच्या घडामोडी चालू आहेत आणि ज्या आघाडीवर काम करत आहोत त्याच अनुषंगाने कुठेतरी परमनंट प्रोजेक्ट व्हावा हाच एक उदात्त भावनेतून हा फंड रायझिंगसाठी समाविष्ट केलेला आमचा हा कार्यक्रम आहे. आमच्या लायन्स क्लबमध्ये म्हणजे जर आमच्या 8 जिल्ह्यांमधचा डिस्ट्रिक्ट असतं त्या डिस्ट्रिक्टमध्ये प्रत्येक ठिकाणी फेस्टिवल होत असतं, फक्त खेड सिटीमध्येच आमचा फेस्टिवल होत नव्हता आणि तोच धागा पकडत आम्ही ह्या वर्षीपासून फेस्टिवल चालू करतो आहे. आणि ह्या फेस्टिवलच्या माध्यमातून होणारं जे काही फंड रायझिंग असेल ते परमनंट प्रोजेक्टमध्ये म्हणजे डायलिसिस सेंटर असेल, I hospital आम्हाला उभारायचं आहे, या माध्यमातून ते आम्ही त्याचे हातभार लावणार आहोत. तसेच या 6 दिवस जो फेस्टिवल होणार आहे त्या फेस्टिवलमध्ये फूड स्टॉल, कन्झ्युमर स्टॉल्स, लोकांसाठी गेम्स, वेगवेगळे एंटरटेनमेंट, वेगवेगळ्या सेलिब्रिटी या तर असणारच आहेत, पण लायन्स राबवत असलेले वर्षानुवर्षे जे काम आहे त्याला कुठेही बगल न देण्यासाठी आपण ह्या 6 दिवस प्रत्येक सामाजिक संस्थेला त्या ठिकाणी बोलवते. अंधविद्यालय असेल, आसोणची आश्रमशाळा असेल, घराडीतली शाळा असेल किंवा अनाथ आश्रम असेल, त्या शाळेंना लागणारं अन्नधान्यसुद्धा आपण ह्या फेस्टिवलच्या माध्यमातून त्या स्टेजवर त्या मुलांना बोलवून त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. म्हणजे कुठेही लायन्स क्लब करत असलेलं काम हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा माध्यम आम्ही वापरलेला आहे आणि त्या माध्यमातून आमची वाटचाल चालू आहे. 2 जानेवारी ते 7 जानेवारी लायन्स फेस्टिवल महाडनाका ST मैदान या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या फेस्टिवलच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील विविध मान्यवर आम्ही त्या ठिकाणी बोलवणार आहोत. सिनेतारकांची रेलचेल असणार आहेत. खास आकर्षण 5 तारखेला जी महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत असलेली नृत्यांगना गौतमी पाटील या ठिकाणी भेट देणार आहेत. त्यांच्या हस्ते आपण सामाजिक उपक्रम म्हणून काही मुली दत्तक घेणार आहोत, तोही उपक्रम त्या दिवशी होणार आहे. तसेच विविध रसिक वर्गांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घ्यावा व लायन्स फेस्टिवलच्या माध्यमातून लायन्स राबवत असलेल्या परमनंट प्रोजेक्टसाठी आपण हातभार लावा, ही विनंती. धन्यवाद.
दिनांक 2 जानेवारी 2024 ते 7 जानेवारी 2024 रोजी खेड महाडनाका गोळीबार मैदान येथे लायन्स फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं असून दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी सुप्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला असणार आहे. या संदर्भात स्वतः गौतमी पाटीलने व्हिडिओ शेअर करत तुम्ही मला भेटायला या असं आवाहन देखील केलंय. पाहुयात नेमकं गौतमी पाटील काय म्हणाले.
नमस्कार, मी गौतमी पाटील. मी येते 5 जानेवारीला प्रथमच आपल्या खेड शहरात नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला आणि लायन्स फेस्टिवल याला भेट देण्यासाठी 5 जानेवारी रात्री 8 वाजता खेड जिल्हा रत्नागिरी येथील ST डेपोचे गोळीबार मैदानवर. तर मी येते, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
Republican Party of India Athawale taluka Khed केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले व कोकण प्रदेश युवक आघाडी अध्यक्ष सुशांत सकपाळ यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2023 या भव्य दिव्य ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन आज गोळीबार मैदान येथे पार पडले. यावेळेला RPIचे राज्य कार्यकारिणी सदस्य सुमितजी मोरे, RPIचे कोकण प्रदेश युवक आघाडी अध्यक्ष सुशांतभाई सकपाळ, RPIचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष प्रीतमजी रुके, RPI Ratnagiri जिल्हा संपर्क प्रमुख गौतमजी तांबे, खेड तालुका अध्यक्ष संतोष कापसे, खेड तालुका कार्याध्यक्ष मिलिंद तांबे, खेड तालुका सरचिटणीस सुरेंद्र तांबे यांच्या प्रमुख उपस्थितीत व शुभ हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलंय. या भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेमध्ये अनेक संघांनी सहभाग घेतला असून लाखोंची बक्षिसं या क्रिकेट स्पर्धेसाठी ठेवण्यात आलेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात क्रिकेटप्रेमी देखील हजेरी लावत असून खेळाडूंना प्रोत्साहन देत आहेत. या क्रिकेट स्पर्धेमुळे खेळाडूंना चांगला प्लॅटफॉर्म देखील उपलब्ध झालेला आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांचं स्वागत व सन्मान देखील आयोजकांच्या वतीनं करण्यात आलाय. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खेड तालुका रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी व महिला आघाडी विशेष प्रयत्न देखील करते.
Republican Party of India Athawale पक्षाच्या तालुका खेड कार्यकारिणीच्या वतीने आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब व कोकणाचे नवनिर्वाचित युवक अध्यक्ष, युवक आघाडीचे सर्वेसर्व माननीय सुशांतजी सकपाळ यांच्या संयुक्त वाढदिवसानिमित्त आज इथं क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं आहे. ही पहिलं वर्ष आहे, त्यांना नियुक्त होऊन आता 6 महिने झालेले आहेत. तर एक भव्यदिव्य कार्यक्रम कोकणाच्या इतिहासात पहिल्यांदा पाहायला मिळतो आहे. मी कोकणातील एक प्रमुख पदाधिकारी आणि एक राज्याचा सदस्य म्हणून मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. भविष्यात यापेक्षा अनेक कार्यक्रम या कोकणामध्ये यशस्वी होवो अशा त्यांना मी सदिच्छा देतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सन्माननीय राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या kokan युवकचे सन्माननीय kokan प्रदेशचे अध्यक्ष सुशांतजी सकपाळ यांचा देखील वाढदिवस आहे आणि या दोन्ही मान्यवरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या दिवंगत राबी धोत्रे गुरुजी क्रीडा नगरी या नगरीमध्ये आपल्या खेडच्या गोळीबार मैदानामध्ये भव्य आणि दिव्य अशा ह्या क्रिकेट स्पर्धांचं आयोजन केलं आहे. राबी धोत्रे गुरुजी हे खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीतील एक ज्येष्ठ आमचे नेते होते. त्यांच्या निधनानंतरची खऱ्या अर्थानं सुशांतभाई सकपाळ यांनी त्यांच्या कार्याची महती आणि कार्याची जाणीव खऱ्या अर्थानं या ठिकाणी करून दिलेली आहे आणि त्यांचा या क्रीडा नगरीला नावोल्लेख केलेला आहे. मनापासून आनंद वाटतो. या स्पर्धा भव्य दिव्य आणि स्पर्धा अशा होत राहतील आणि खऱ्या अर्थानं कोकणातील सर्व क्रीडाप्रेमींना याचा आनंद लुटता येईल अशा प्रकारे हा सुरुवात आहे. याहीपेक्षा पुढच्या वर्षी जोरदार कार्यक्रम केला जाईल. सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या सर्वांचं मनापासून कौतुक करतो आणि सर्व क्रीडाप्रेमींना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो.
खेड तालुक्यामध्ये प्रथमच या ठिकाणी सर्व तालुक्यातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील खेळाडूंना एक उत्तेजन म्हणून या ठिकाणी खेड तालुका RPIच्या वतीने या ठिकाणी भव्य आणि दिव्य क्रिकेटच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. या ठिकाणी दिवंगत माजी अध्यक्ष आदरणीय रजनीकांतजी जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचं प्रवेशद्वार या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे आणि या ठिकाणी खेळाडूंना नेहमीच प्रोत्साहन या ठिकाणी राहील आणि ह्याहीपेक्षा भविष्यात चांगल्या पद्धतीने या ठिकाणी क्रिकेटचे सामने खेळले जातील. मी सर्वांचं या ठिकाणी क्रीडाप्रेमी सर्व मान्यवर यांचं या ठिकाणी खेड तालुक्याच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. जय भीम.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील साकाळे गावात श्री महालक्ष्मी देवीचा सुहासिनी उत्सव साजरा केला जातो. या महालक्ष्मी देवीच्या सुहासिनी उत्सवात यावर्षी देखील उत्साह पाहायला मिळतोय. श्री महालक्ष्मी देवीच्या सुहासिनी उत्सवाला शनिवारपासूनच सुरुवात झालेली आहे. यानिमित्त महालक्ष्मी मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. सोबतच सुंदर फुलांची आरास देखील यावेळेला करण्यात आली.
या उत्सवानिमित्त शनिवारपासूनच विविध कार्यक्रम संपन्न होत आहेत. काल क्रिकेट आणि कबड्डीचे सामने संपन्न झाले. यावेळी क्रिकेटच्या सामन्यांमध्ये देऊळवाडी संघाने प्रथम क्रमांक पटकावला आहे, तर दीपक नाईन हा संघ द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. तसेच गोलंदाज प्रसाद जाधव हा उत्कृष्ट गोलंदाज आणि विराज जाधव हा उत्कृष्ट फलंदाज ठरला आहे. यावेळी विजेत्यांचा सन्मान देखील करण्यात आला. यासाठी उद्योजक चंद्रकांत पार्टे यांच्या स्मरणार्थ पार्टे कुटुंबियांच्या वतीने विजेत्यांना पहिले व दुसरे बक्षीस देण्यात आले. तसेच आज रात्री चाकाळे गावातील मुलामुलींच्या सांस्कृतिक नृत्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तसेच महिलांसाठी संगीत खुर्चीचा खेळ आयोजित करण्यात आलेला आहे आणि सोमवार दिनांक 25 डिसेंबर रोजी कोल्हापूरमधील प्रसिद्ध ऑर्केस्ट्राचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. तरी भाविकांनी देवीच्या दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन चाकाळे ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे. खेड तालुक्यातील जामगे गावी सालाबादप्रमाणे मोक्षदा एकादशीत म्हणजेच गीता जयंतीच्या निमित्ताने हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या हरिनाम सप्ताहासाठी गावातील तसेच मुंबई पुण्यास्थित असणारे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भजन, कीर्तन, दिंडीकरता संपूर्ण पंचक्रोशीमधून अनेक भाविक हरिनामाचा गजर करण्याकरता व कीर्तनाकरता आले होते. हरिनाम सप्ताहाचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये जामगे येथे संपन्न झालाय. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Maze Kokan.